यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, मी संजय सुभाषराव जगदाळे, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील रहिवासी असून मी दुग्ध व्यवसायामध्ये थोडीशी प्रगतशील शेतीचा एक भाग म्हणून व्यवसायामध्ये दुधाच्या उत्पन्नासाठी त्यामध्ये आलेलो आहे. पूर्वीपासून माझा पारंपरिक व्यवसाय आहे शेती. त्या पद्धतीनं वडिलांच्या मागोमाग मीही त्यामध्ये पावलावर पाऊल ठेवून पुढं जाण्याचा निर्धार केला. योगायोगाने माझी आणि भांगेसाहेबांची ओळख झाली. त्या ओळखीतून मला भांगेसाहेबांचं मार्गदर्शन झालं. वेटझोन कंपनीतून ते काही प्रॉडक्ट मला त्यांनी सुचवले, त्याचा मी वापर केला. ते वापर करत असताना चार कालवडी मी त्यातून घेतल्या. त्या चार कालवडींना मी ते प्रॉडक्ट चालू केलं. प्रॉडक्टचा रिझल्ट अतिशय उत्कृष्ट मिळाला. त्यातून मी परत साहेबांच्या माध्यमातून नंतर अजून दोन कालवडी घेतल्या. बारामतीच्या बाजारामध्ये गेल्यानंतर ही ज्युपिटरची कालवड मला योगायोगानं मिळाली. त्यावेळेला मी ती पासष्ट हजार रुपयाला घेतली. भांगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी ती खरेदी केली. ती करत असताना साहेबांना दोन वेळा तरी कॉल केला. व्हिडिओ कॉलवरतीच वासरू ती खरेदी करत असताना साहेबांना विचारलं. साहेब म्हटले बिंदास घ्या, आपण त्याला तयार करू. त्यातून मी साहेबांच्या मार्गदर्शनातून पुढे अजून एक रेड झोनची एक कालवड तयार केली. साहेबांच्या माध्यमातून ती कालवड मी पंच्याहत्तर हजाराला घेतली. तेही वासरू आता दीड महिन्याचं गाभण आहे. ही आत्ता सात महिन्याची गाभण आहे. उत्कृष्ट रिझल्ट मिळतो आहे वेटझोनचा. सगळे प्रॉडक्ट यूज करतो, त्यातून मला आनंद मिळतो आहे. माझ्या आत्ता तेरा कालवडी आहेत. तेरा कालवडींना पण टोटल सगळं वेटझोनचा प्रॉडक्टचा वापर करतो आहे. अतिशय छान रिझल्ट मला मिळतो आहे. यातून सगळं मी करत असताना नंतर काही जी मी नऊ का वासरं घेतली ते स्टेप बाय स्टेप घेतली. साधारण पाच सहा महिन्याची वासरं खरेदी करून गोठ्यावरती आणल्यानंतर त्यातून आत्ता मला असा रिझल्ट मिळतो आहे की साधारण अकराव्या महिन्यात ते वासरू माजावर यायला सुरुवात झालेली आहे. आत्ता तेरापैकी माझ्याकडे नऊ वासरांची गाभण अवस्था आहे. हे सर्व करत असताना मला कंपनीच्या दोन प्रॉडक्टची साथ मिळाली, बेस्काप आणि हिपग्रो. हिपग्रोचा वापरही अतिशय उत्कृष्ट मिळतो आहे मला. बेस्कापमुळं मला असा रिझल्ट मला मिळाला की वासरांची पोट सुटलेली होती ज्यावेळेला खरेदी करून आणल्यानंतर ते साधारण दीड महिन्यामध्ये मला असा रिझल्ट मिळाला की त्यांची तब्येत सुधारत चाललेली दिसली आणि साधारण आठ महिन्यामध्ये मला ती वासरं पूर्ण वाढ झालेली अशा स्वरूपातमध्ये बघायला मिळाली. बेस्कापचा हा चांगला रिझल्ट मला मिळाला. हिपग्रोचा वापर मी करत असताना त्यामध्ये वजनही मला अति अतिशय उत्कृष्ट मिळालं. साधारण दोनशे सव्वा दोनशे किलोची एक एक पाडी मला ग्रीपनं मला पाहायला मिळाली. अशा पद्धतीनं आठ महिन्यामध्ये वासरू तेही गाभण राहिलं. मला ह्यातून एवढंच सांगायचं आहे, आत्तापर्यंत हा पारंपरिक दूध व्यवसाय करतच होतो, पण ह्यातून आपल्या कंपनीचा जो रिझल्ट मला मिळतो आहे vetrina कंपनीचा, तो अतिशय उत्कृष्ट आहे. आणि मी सर्व शेतकऱ्यांना सूचित करतो की तुम्हीही सुद्धा ह्या प्रोडक्टचा अतिशय परिपूर्ण वापर करू शकता. हे सर्व करत असताना मला अशोक भांगे साहेबांचा फार अतिशय मोलाची साथ मिळाली. कंपनीच्या वतीनं दर महिन्याची महिन्याला कंपनीची टीम येऊन वासरांच्या तब्येतीची सगळी चौकशी देखभाल करून अशा पद्धतीनं येऊन मेजरमेंट घेऊन वजनं मापं घेऊन अतिशय उत्कृष्ट त्यांनी देखभालीचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद. तुम्हालाही बघायचं असेल तर पहिल्यापासून वहीवरती एक वही ठेवलेली आहे गोठ्यामध्ये, त्यामध्ये मी टोटल वासरांची वजनं लिहून ठेवलेली आहेत, तेही तुम्हाला पाहिजे असेल तर मी दाखवू शकतो. इतकं उत्कृष्ट काम आपल्या टीमनं केलेलं आहे. आपली कंपनी फार मोलाची साथ देते, त्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेतं देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.